आशीर्वाद सर यांनी आपणा सर्वांना महिला दिनाच्या निमित्त शुभ संदेश दिलेला आहे, तो मी वाचून दाखवतो. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपली भूमिका योग्य पद्धतीने साकारणाऱ्या महसूल विभागातील सर्व महिला अधिकारी व कर्मचारी यांना सादर प्रणाम. उद्या 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. या निमित्ताने मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज महसूल प्रशासनातील आपल्या योगदानामुळे आणि सहकार्यामुळे सोलापूर जिल्ह्यात विविध कामांची यशस्वी अंमलबजावणी होत आहे. यासाठी आपणा सर्वांचे मनापासून आभार. दैनंदिन जीवनात काम करताना येणाऱ्या आव्हानांना तुम्ही सर्वजणी आत्मविश्वासाने तोंड देत आहात. शेत शिवारातील दौरा असो की निवडणूक काळातील कामकाज, कार्यालयातील पत्राचा मसुदा तयार करायचा असो की एखाद्या महसूल प्रकरणातील निकाल, तुम्ही तितक्याच कार्यक्षमतेने ते काम पार पाडित आहात आणि स्वतःच्या कर्तृत्वाची छाप सोडत आहात. याबद्दल तुमचं खूप खूप कौतुक. आपण महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यातील महिला असून जिजाऊंच्या सावित्रीच्या लेकी म्हणून तो वारसा आपण सार्थपणे सांभाळत आहात. यापुढेही आपण आई, बहीण, पत्नी, नोकरदार महिला आणि सर्वात महत्त्वाचे माणूस म्हणून असणारी भूमिका अशाच उत्साहाने, हिरिरीने आणि कार्यक्षमतेने पार पाडाल याबद्दल दुमत नाही. पुनश्च एकदा आपणा सर्वांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्त शुभेच्छा.
नमस्कार. आपलं भारतीय संस्कृती इतकी सुंदर आहे ना. आपण नॉर्मली इंग्लिशमध्ये हाय, हॅलो, शेक हँड हे सगळं करतो, पण आपली भारतीय संस्कृती काय करतो आपण? नमस्कार करतो. नमस्कारचा अर्थ म्हणजे तुमच्या आत्म्याला माझा आत्मा नमन करतो आहे. इतकं सुंदर आहे. म्हणजे भारतीय संस्कृती मला वाटतं सर्वोच्च संस्कृती आहे, मला खूप आवडते. कोविडच्या काळात जे सरांनी सांगितलं मिशन ब्युटी, ऍक्च्युली कोविडच्या काळात माझ्या डोक्यात ही संकल्पना आली, जेव्हा आपण प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये बंद कैदिस्त होतो आणि तेव्हा मला सुचलं की आपण एक मिशन चालू करावं, मिशन ब्युटी, सुंदर मी होणारच असं त्याचं नाव होतं. तर त्या मिशनद्वारे मी एक अफर्मेशन, अफर्मेशन म्हणजे एक सेंटेन्स म्हणाले की येत्या 3 वर्षात मला 1 लाख स्त्रियांना सुंदर बनवायचे आहे. आणि इतकं ते उत्कटतेने मी म्हणाले की पुढं कोविड झाल्यानंतर मला रेडिओकडून एक टॉक आला आपल्या आकाशवाणी केंद्राकडून आणि आकाशवाणी केंद्र बरेच लोक ऐकतात आणि 1.5 वर्ष हा प्रोग्राम माझा सुंदर मी होणार हा चालायला लागला. तर उत्कटतेने एखादी इच्छा जेव्हा आपण व्यक्त करतो तेव्हा नक्कीच त्याचं उत्तर मिळतं. जे शाहरुख खानच्या पिक्चरमध्ये सांगितलेलं आहे की जितनी शिद्दत से तुम किसी चीज को चाहो, कायनात का हर जर्रा जर्रा उससे तुमसे मिलाने की कोशिश करता है. तर असा हा मिशनचा सुरुवात झाली आणि हा प्रवास घडत आहे आणि हा प्रवास पुढे असाच घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मिशन ब्युटी म्हणजे काय? बेसिकली सौंदर्य म्हणजे काय? मग फक्त ते स्त्रियांसाठी आहे का? नाही, ते प्रत्येक व्यक्तीसाठी. म्हणजे इथं बसलेली लहान चिमुकलीपासून, स्त्रियांपासून, पुरुषापासून वयस्कर व्यक्तीपर्यंत सगळ्यांसाठीच हा मिशन आहे. तर सौंदर्य, तर मागं बसणारे पुरुष म्हणणार आम्ही सौंदर्य प्रसाधन वापरत नाही. म्हणता का तुम्ही वापरत नाही म्हणून? पुरुष मागे बसलेले म्हणतात वापरतात की नाही? वापरतात. तर काही लोक जर म्हणले की मी वापरत नाही तर म्हणाल की तुम्ही शॅम्पू वापरता, तुम्ही सोप वापरता, तुम्ही हेअरडाय वापरता, तुम्ही तेल वापरता, तुम्ही आंघोळीसाठी साबण वापरता, म्हणजे सगळेच प्रत्येक व्यक्ती जगात सौंदर्य प्रसाधन वापरतेच. म्हणजे ते लहान बाळापासून ते अति वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सौंदर्य प्रसाधन हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. आणि अरिस्टोटल म्हणतात, it is the beauty that captures your eyes, but it is the personality that wins your heart. तर आपल्याला ब्युटी सोबत अशी सुंदर पर्सनॅलिटी डेव्हलप करायची की आपण एखाद्या रूममध्ये जर एंटर झालो तर समोरचा व्यक्ती म्हणायचे क्या बात है. एका क्षणात, नॉर्मली एका क्षणात एका पर्सनॅलिटीची आपल्याला ओळख होते. मग आपण तो कशा पद्धतीने ड्रेसअप करतो, कशा पद्धतीने आपण स्वतःला प्रेझेंट करतो, कशा पद्धतीने आपण बोलतो, ह्या सगळ्यांची छाप पडत असते आणि त्यामुळेच आपलं व्यक्तिमत्व घडत असतं आणि त्यामुळंच आपण स्वतःसाठी आणि समाजासाठी काहीतरी कार्य करतो. तर मिशन ब्युटीचे 5 पिलर्स आहेत. पहिलं पिलर आहे स्किन केअर. आता स्किन केअरमध्ये आपण काय काय करायचं, तर आपण सकाळपासून सुरुवात करूया बरं का. सकाळी आपण उठल्यावर काय करतो? सर्वप्रथम आपण फेसवॉश घेतो आणि तोंड धुतो. येस, तर तो फेसवॉश कसा सिलेक्ट करायचा आहे? एखाद्या टेलिव्हिजनचं ऍडव्हर्टिजमेंट एखादी हिरोईन सांगती म्हणून करायचंय का एखाद्या त्वचारोग तज्ञाच्या सल्ल्याने करायचं? कारण टेलिव्हिजन सांगणारी तिला एक मोठा पेचेक मिळतो आणि ती सांगते की हे वापरा.
मग त्यात तो ब्रँड असेल, लक्स असेल, पॉन्ड्स असेल, जे काय असेल. पण त्वचारोग तज्ञ काय करेल? तुमची त्वचा बघेल, ती तेलकट आहे, ती नॉर्मल आहे, ती ड्राय आहे, ती सेन्सिटिव्ह आहे, कशा पद्धतीची तुमची त्वचा आहे त्याप्रमाणे तुम्हाला फेस वॉश दिला जाईल. हा पहिला पॉइंट. तर एकदा त्वचारोग तज्ञाचा सल्ला घ्या आणि फेस वॉश सिलेक्ट करा आणि तो कायम वापरा. काय होतं, बऱ्याच लोकांनी 3 महिने झाले की अरे कंटाळा आला हा सोप, आपण दुसरा वापरतो. कपडे बदला हो, पण सोप बदलू नका, कारण तो सोप तुम्हाला सूट झालेला आहे. So preferably don't change again and again, कारण दुसरा सोप तुम्हाला सिलेक्ट तुमच्या बॉडी अकस्टम होईपर्यंत थोडासा वेळ लागतो. So it's better if one best soap जर तुम्हाला तो सूट झाला असेल तर तोच वापरत राहा. ही पहिली टिप. दुसरा जो आहे, साधारणपणे आपण आंघोळ केल्यानंतर, म्हणजे आंघोळीसाठी आपण जो साबण वापरतो तो सुद्धा जास्ती परफ्यूम असलेला वापरायचा नाही. Normal simple glycerin based soap वापरलेला एनी डे बेटर, कारण आपण सोलापुरात राहतो, 365 दिवस इथं ऊन असतं आणि इथे आर्द्रता खूप कमी आहे, त्यामुळे आपली त्वचा अत्यंत कोरडी होते, होते ना? प्रत्येकाच्या स्त्रियांच्या पाय जर बघितले तर भेगा झालेल्या असतात, तर हा खूप कॉमन आहे. तर आर्द्रता कमी असल्यामुळे ड्राय स्किन होते, तर शक्यतो ग्लिसरीन बेस्ड माइल्ड सोप वापरा. हा दुसरा. तिसरा, बऱ्याच लोकांना सवय असते की अँटीबॅक्टेरियल सोप वापरायचा. तर कुठं वापरायचा अँटीबॅक्टेरियल? जिथे आपल्याला घाम खूप येतो त्या एरियामध्ये आपल्याला अँटीबॅक्टेरियल सोप वापरला तर चालतो. एखाद्या व्यक्तीला खूप घाम येत असेल तर त्या व्यक्तीने अँटीबॅक्टेरियल वापरायचा, प्रत्येकाने वापरणं गरजेचं नाही. चौथा जो आहे, आंघोळ झाल्या झाल्या ओल्या त्वचेवर कुठल्याही प्रकारचं मॉइश्चरायझिंग लोशन लावा, तेल लावा तुमच्या घरात असलेलं. लिक्विड पॅराफिन म्हणून सहज उपलब्ध असलेली मोठी बाटली असते, ती बाथरूममध्ये ठेवायची आणि नखशिकांत पूर्ण तेल लावायचं. थोडंसं चिकट वाटेल पण 5 मिनिटानंतर तुम्हाला नॉर्मल फील येईल, त्यामुळे तुमच्या पायाला भेगा येणार नाही, त्यामुळे तुमची त्वचा कोरडी राहणार नाही. आणि आंघोळ झाल्या झाल्याच हे का करायचं? कारण मॉइश्चर लेवल त्या दरम्यान आपल्या त्वचेमध्ये एकदम हाय असते आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावर एक तेलाचा पदार्थ लावता तेव्हा तो पाण्याचा द्रव तिथंच टिकून राहतो आणि चांगलं छानपैकी ग्रीन द्राक्ष आता दिसतात, मनुक्यासारखी तुमची त्वचा दिसणार नाही सुकलेली, छान ग्रीन द्राक्षासारखी तुमची त्वचा दिसेल, ती चमकायला लागेल. आणि आपण सगळ्या ऑफिसमध्ये काम करतो त्यामुळे आपल्याला वेळ नसतो परत परत मॉइश्चरायझर लावायला. म्हणजे एखाद्या डॉक्टरने सांगितलं अहो 3दा मॉइश्चरायझर लावा, कुठं लावायचं, एवढे पेपर वर्क आहे, एवढ्या सह्या करायच्या मनीषा मॅडमला आणि वेळ कुठं आहे मॉइश्चरायझर लावायला. सो ऍटलिस्ट किमान सकाळी अंघोळ झाल्या झाल्या बाथरूममध्ये मॉइश्चरायझर लावा.
त्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेर पडता, उन्हाळ्याचे दिवस असो अथवा नसो, 365 दिवस सनस्क्रीन लावायला विसरू नका. तर सनस्क्रीन सिलेक्ट करताना काय बघायचं आपण? आपण नॉर्मली कुठल्या तरी एका ब्युटी शॉपमध्ये जातो आणि म्हणतो, अरे यार, सनस्क्रीन दे दो. सनस्क्रीन घेतो आपण 300 रुपये, 400 रुपये घेऊन, पण ती खरंच सनस्क्रीन सारखी काम करते का? जेव्हा पण आपण एखाद्या कॉस्मेटिक दुकानातून एखादा असा प्रोडक्ट घेतो, कॉस्मेटिकचा अर्थ काय की तो फक्त कमोफ्लाज करतो. Cosmetic means to cover up, म्हणजे ऍक्च्युली ते काम करत नाही. It is not supposed to work, it is just to cover up, it is just to camouflage. त्यामुळं तो प्रोडक्ट एकदम ऑथेंटिकली स्ट्रॉंग नसतो, तो व्यवस्थित काम करेल याचा प्रश्नचिन्ह असतो, कारण तिथं काही कोणी स्टडी केलेलं नसते, एफडीएचं सुद्धा अप्रुव्हल नसतं. सो सनस्क्रीन निवडताना एसपीएफ पाहायचंय 30 ते 50, पीएफए पाहायचंय 3 star to 4 star. नाही एवढं सगळं सुचत नसेल तर सरळ त्वचारोग तज्ञाकडे सिव्हिलमध्ये जायचंय आणि सनस्क्रीन लिहून घ्यायचंय. खूप सोपा उपाय, 10 रुपयामध्ये काम होऊन जातं. सो हा सनस्क्रीन सुद्धा मग टाईप ऑफ स्किन नुसार असतं. त्याच्यानंतर सनस्क्रीन किमान आम्ही म्हणतो की 3 वेळा लावायचं, 9, 12, 3. आता हे काही लोकांना सहज होतं शक्य किंवा नाही होत, पण जरी नाही झालं तर कमीत कमी जेव्हा तुम्ही उन्हात पडाल तेव्हा पुरुषांनाही सांगते की कॅप वापरा. मास्क तर कोविडने दिलेला आहे, पुरुष आपले स्कार्फ तर बांधू शकत नाही, तर मी सिंपल म्हणते की मास्क घाला, तुम्हाला कोणी मास्क घालायला नको म्हणलेलं नाही. आणि स्त्रियांनी सर्वप्रथम ऍटलिस्ट स्कार्फ बांधायचा आणि मगच बाहेर पडायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला उन्हापासून जर आपण प्रोटेक्ट केलं तर आपल्याला वांग येणार नाही, आपल्याला एजिंग स्पॉट्स येणार नाही, आपल्या त्वचेवर सुरकुत्या येणार नाहीत, आपल्या त्वचा एकदम टॅन झाल्यासारखं काळवंडल्यासारखी होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सनस्क्रीन वापरायचं. आणि सर्वात शेवटी रात्री आपण जेव्हा ऑफिसमधून घरी जातो, मी रात्री म्हणत नाही, ऑफिसमधून आपण कंपल्सरी घरी गेल्यानंतर हात पाय तोंड धुतो आणि मग दिवा लावतो. This is a common ritual प्रत्येकाच्या घरात. दिवे लागणीच्या वेळेसच आपण ऑफिसमधून घरी जातो, तर तेव्हा हातपाय तोंड धुतल्यावर तेव्हाच तुम्हाला अँटी एजिंग लोशन लावायचे किंवा क्रीम लावायचे. नाही जमत असेल तर सिम्पल व्हिटॅमिन सी सिरम लावायचे, नाही जमत असेल तर मॉइश्चरायझर लावायचे, पण काहीतरी लावा जेणेकरून तुम्ही तुमच्या त्वचेला thank you म्हणताय, कारण दिवसभर ती तुमची छानपैकी साथ देते. तुम्हाला एवढ्या उन्हात गेलं तरी ती करपत नाही, तिला राग येत नाही, ती जळत नाही, तिला त्रास होत नाही, ती खाजवत नाही, हो की नाही? आता मला सांगा, इथे बसलेल्या कित्येक स्त्रियांना असं वाटतं, काश मैं थोडी गोरी होती मोनिका जैसे.
वाटतं का मोनिका मॅडमकडे बघितलं, काश मैं भी उनकी तरह थोडी सी तो फेअर होती, वाटतं ना? वाटतं. ओके, तर देवाने का नाही तुम्हाला बनवलं मी सांगते. कारण आपण जे स्ट्रॅटोस्फिअर मध्ये राहतो भारताच्या याच्यात, इथे आपल्याला कायम उन्हाळा असतो, म्हणजे सन रेज भरपूर असतात. ओके, त्यामुळे आपली त्वचा जळू नये, आपल्या त्वचेला आग पडू नये, आपली त्वचा बर्न होऊ नये, म्हणून भगवंतानी आपल्याला हे मेलॅनिन जो ब्राऊन स्किन दिलेला आहे ते मेलॅनिन खास दिलेलं आहे. नाहीतर तुम्ही सगळेजण माझ्या क्लिनिकमध्ये रोज येऊन बसला असता. तो आता काय म्हणायचं तुम्ही भगवंताला? Thank you देवा, तुम्ही जी मला स्किन दिलेली आहे एकदम बेस्ट आहे.